श्री नवनाथ भक्तिसार अध्याय पंधरावा. या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत की कानिफनाथ व मारुती यांचे युद्ध, कानिफनाथाचे श्रीराज्यात आगमन. गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयंतांनी बारा वर्ष बद्रिकाश्रमात तपश्चर्या केली. ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरुचा शोध करण्याकरता निघाले. पण कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगामुळे त्याच्या डोळ्यातून टपाटपा पाणी पडत होते. अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गोड बंगाल्यात गेल्यावर हेलापट्टणा सालावत येथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला. तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला. तेव्हा त्याच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाविषयी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता, पण जालंधरनाथ या नावाचा एक गोसावी आला होता. तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर वर गवताचा भारा राहत असे. तो ते गवत आणून रानातून गावातील लोकांना गायींना घाली. तो येथे सुमारे एक वर्षापर्यंत राहिला, पण तो पुढे कोठे व केव्हा गेला याची माहिती आम्हाला कोणास पण नाही. या गोष्टी आज सुमारे दहा वर्ष होत आली. ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडेन म्हणून गुरूंनी नाव पालटले असावे, अशा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला अतोनात दुःख झाले. त्या समय ईश्वर कृपेने गुरुची व तुझी भेट होईल, तू काळजी करू नकोस असे त्या त्याची समजूत करीत होते. पुढे तो अंमळचा विवेक करून गावात भिक्षेस गेला. तो घरोघर भिक्षा मागाव्यास फिरत असता तेथे जालंधरास पुरले होते. तेथे गेला व त्याला अलख शब्द करताच आतून जालंधरनाथाने आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारले. त्यावरून त्याने मला जालंधर म्हणतात असे आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासी तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होय व या देहास गोरक्ष असे म्हणतात. मग तुमची ही अशी अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंधरनाथाने सविस्तर मजकूर त्यास सांगितला. तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरता जालंधरापासी आज्ञा मागू लागला. पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास या कामाचा हात घालण्यात मनाई केली. तो म्हणाला, तूर्त तू या भरीस पडू नको व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको. तुझा व माझा शिष्य कानिफा याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग. म्हणजे तो येथे येऊन हरियुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष होण्यासाठी राजास बचावून मला खाचेतून बाहेर काढील. आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तो तीर्थयात्रेत जा. मग गोरक्षनाथ आदेश करून तेथून निघाला. तो फिरत फिरत जगन्नाथास गेला. इकडे कानिफा गावगांना उपदेश करीत चालला होता. पुष्कळ लोकी त्याचे हौशीने शिष्य होते. त्याच्या समागमे सातशे शिष्य निरंतर असत. ते फिरत फिरत श्रीराज्यात आसपास गेले. त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते, म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना. पण कानिफाचा श्रीराज्यात प्रवेश करण्याचा रोख दिसल्यावरून शिष्यमंडळीत मोठी गडबड उडून गेली. तरी त्यातून किती एक असेही म्हणू लागले की गुरुचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहेत.
तशातून तन मन धन इत्यादी आणि सर्व पूर्वीच यास अर्पण केले आहेत. तर आता जीवाची आशा करून व्रतभंग करणे अनुचित कर्म होय. हा त्याचा मन सुभ्याचा सर्व प्रकार कानिपाच्या लक्षात आला म्हणून त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकले आणि श्रीराजाचा मार्ग मोकळा ठेवून त्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा भारून टाकल्या. त्याला असे करण्यास दोन कारणे होती. शिष्य पळून जाऊ नयेत हे एक आणि मारुतीचा भुभुकार त्या ठिकाणी पोचू नयेत हा दुसरा. याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले की मला आता श्रीराज्यात जावयाचे आहे, परंतु तो देश मोठा कठीण आहे. त्या ठिकाणी मारुती भुभुकार करीत असतो, त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही. असे पुढचे देश मोठे कठीण आहेत व त्या देशात यात्रा करून येण्याचा मला मानस आहे. जर जालंधरनाथ गुरुच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर दंग्या धोक्याशिवाय मनात धरलेल्या यात्रा करून सुरक्षित माघार येईन. कदाचित जीवावर प्रसंग येऊन प्राणहानी झाली तरी पुरविली, परंतु मनात आले आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन याव्याचे खचित. तर आता तुमचा विचार कसा आहे तो कळवा. त्याची गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगती धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत घरी जावे. कानिपाने असे सांगितल्यानंतर त्याच्या सातशे शिष्यांपैकी फक्त सात तेथे राहिले आणि बाकीचे सर्व परत चालले. आपण होऊन विचारल्याशिवाय जाणार होते, पण त्याने करून मूर्खत्व मात्र पदरी आले असते. त्यापेक्षा गुरुजींनी आपण होऊन राजी खुशीने जाव्यास परवानगी दिली ही गोष्ट फार चांगली आहे. हाच हर्ष मानून आनंदाने परत जाऊ लागले. ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले, परंतु तेथे स्पर्शास्त्राने त्यास चिकटून धरले. जागच्या जागी खिळून टाकल्याने त्यास हलता चालता येईना. मग हात जमिनीवर ठेवून त्याच्या नेत्राचे ते पाय सोडाव्यास पाहत होते, पण हातसुद्धा जमिनीस चिकटून ते सर्व ओनवे होऊ लागले. इकडे कानिपनाथाने राहिलेल्या सात शिष्यात विभक्त अस्त्र विभूती लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन दुसरे शिष्य ओनवे होऊन राहिले आहेत, त्याच्या पाठीवर एक एक दगड ठेवा. अशी आज्ञा होताच ते सात जण त्याचा शोध करीत काढीत तेथे गेले. या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले. मग त्यांनी त्याची चांगली खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवले. ते दगड देखील त्याच्या पाठीत चिकटून गेले. मग ते शिष्य रडून त्या दुःखापासून सोडविण्यासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा ते सात शिष्य म्हणाले, जीवाची आशा धरून येथे खुशाल असा गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हा सोडून देऊ. संकटापासून सोडविण्यासाठीच तर गुरु करावाचा असतो, परंतु विश्वास धरणारास तो मात्र फलद्रूप होतो. तेव्हा आपला अन्याय क्षमा करून श्रीराज्यात समागमे घेऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकारची अर्जव केली व आमचा भ्रम उडून गुरुचा प्रताप समजला.
असेही त्यांना बोलून दाखविले. मग ते साती जण परत गुरुकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागली. गुरुला दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले. तेव्हा गुरु कानिफाने अंतःकरण द्रवले व त्यांना विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले. ते एका शिष्याने जाऊन त्यास लाविताच ते मोकळे झाले. मग ते सर्वजण येऊन लिले लीनतेने गुरुच्या पाया पडले. पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा श्रीराज्यात जावयास निघाला. तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला. नंतर असा चमत्कार झाला की बुभुकार करण्यासाठी मारुती सेतुबंध रामेश्वराहून श्रीराज्यात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या सपाट्यात सापडला. मग महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या अस्त्रास दाद दिली नाही. तो त्याच्या तळापर्यंत येऊन पोचला. त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावर तेथे कोणीतरी प्रतापी असला पाहिजे असे त्याच्या मनात बिंबले. इतक्यात सीमेजवळ येताच त्यास नाथपंथाचे लोक दिसले. त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नांनी श्रीराज्यात पाठविलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्याचे मन वळवतील. मग तोही त्याच्या समागामी स्वदेशात गेला तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील. यास्तव त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतींनी अतिविशाल असे भीमरूप प्रगट केले आणि बुभुकार केला. तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजींच्या आड दडून बसले व रक्षण करण्याकरता गुरुस विनंती करू लागले. त्याचे अवसान गळून गेले असे पाहून कानिफाने त्यास पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो धैर्य करून तुम्ही पहा. याच्यापासून तुम्हास मुळीच धक्का बसणार नाही. नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकले. ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले. तो क्षणीच त्या आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकू लागला. परंतु वज्रास्त्राच्या योगाने दगडांचे चूर्ण होऊन गेले. म्हणून मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र क्षीण झाले. ते पाहून कानिफनाथाने कालिकास्त्र, अग्न्यास्त्र, वासवास्त्र, वाय्यास्त्र अशी वरच्यावर सोडली. तेव्हा अग्नास्त्राच्या वायव्यास्त्राचे पुष्कळ पाठबळ मिळाल्याने त्याने प्रळय उडवून दिला. त्यावेळी मारुतीने सर्व इलाज केले, पण त्याचे काही चालेनासे झाले. तो अगदी जेरीस येऊन पडला. मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहतो आहेस, तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी बापास सुख वाटणार आहे काय? अशा मतलबी मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली. तेव्हा पुत्राच्या ममस्ते करून वास्तव क्षीण झाले. मग कानिफाने मोहिनी योजना केली. त्याने मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले तर त्याने अग्न्यास्त्र समुद्रात झुगारून दिले. त्या तापाने समुद्राचे उदक कडू लागले. मग तो समुद्र मूर्तिमंत येऊन पाहू लागला असता कानिफा व मारुती याचे युद्ध चाललेले दिसले. मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय योजून कानिफाचा पाडाव करावयास पाहत होता, परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले नाही. उलट मारुतीचं जर्जर होऊन मूर्छित येऊन जमिनीवर पडला.
मग मूर्तिमंत वायुपुत्र मोहास्तव मारुतीजवळ गेला. इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धामधूम करण्याच्या बेतात आला. असे पाहून वायूने त्याचा हात धरला आणि सांगितले की हे नाथ मोठे प्रबळ आहे. पूर्वी मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती याची आठवण कर. वाताकर्षण शक्तिविद्या यांच्याजवळ पक्क्या वस वाताकर्षण विद्या यांच्याजवळ पक्क्या वसत आहेत. यास्तव यांच्याशी सख्य करून तुझे कार्य सिद्ध करून घे. संख्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मला सुद्धा दिसत नाही, असा समुद्राचाही अभिप्राय पडला. मग ते मारुतीला घेऊन कानिपाजवळ गेले व त्यास परमप्रीतीने भेटले. कानिपानाही वायू अस्त्र समुद्र यास प्रेमाने नमस्कार केला आणि युद्ध का सोडलेस म्हणून मारुतीला विचारले. पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने कानिपास विचारल्यानंतर त्याने उत्तर दिले की मारुतीने काय कारणास्तव युद्धास आरंभ केला ते मला माहीत नाही. त्याला विचारले असता ते सांगेल. तेव्हा मारुती म्हणाला, मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास श्रीराज्यात पाठविले होते. हे त्यांचे जातवाले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्यास बोध करून येथून आपल्या देशात घेऊन जातील. तसे यांनी करू नये म्हणून मी खटपट केली. दुसरा काही मतलब नव्हता. मच्छिंद्रनाथास याचा उपद्रव होणार नाही असे माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशाल श्रीराज्यात गमन करावे. मग मारुतीचे म्हणणे ऐकून कानिपाने मान्य करून त्यास वचन दिले. मग अग्नी वायू मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले. मग प्रातःकाळी कानिपा आपल्या शिष्यासह वर्तमान निघून श्रीराज्यात गेला. तेथे तीर्थ करीत राजधानीचे मुख्य शहर जे शृंगाल मुरुंडी येथे दाखल झाले. तेथे मैनाकिनी राणी मच्छिंद्रनाथास घेऊन सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झाली होती. कानिपा आपल्या शिष्यांसह एक राजवाड्यात गेला. तेव्हा द्वारपाळांनी तपास करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ या नावाचा जती आल्याचे वर्तमान मच्छिंद्रास कळविले. ते ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्याव्यास आला असावा असे वाटून त्यास फार वाईट वाटले. आता आपण या विषय विलासाच्या अनुपम सुखास अंतरणार हाच विचार त्याच्या मस्तकात भरून गेला. तेणे करून तो दिलगीर झाला. मग त्याने पराभावे मग त्याने परभारे गावात न्यावे असे मनात आणून मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यास भेटाव्यास गेला. उभयंतांच्या मोठ्या आनंदाने भेट झाली. भरजरी गालीचे पसरून त्यावर सर्व मंडळी बसविली. मग एकमेकांच्या हकीकतीची विचारपूस झाली. त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला. ओळख पटल्यानंतर उभयंतांचे पुष्कळ बोलणे झाले. मग त्यास मच्छिंद्रनाथाने हत्तीवर बसून मोठ्या थाटाने गावातून आणले आणि एक महिना राहून घेतले. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय पंधरावा येथे संपन्न झाला. तर आपण भेटूया पुन्हा पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार अध्याय सोळावा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.